गणपती बाप्पा मोरया.
आणि आत्म्याची जात कोणची आहे ती सांगून द्यावे लागेल सभेला. गलुळाचं पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिलाला तो का कवळील.
वडापाव घे ना.
आवाज सुद्धा खोल गेलाय.
हा, चला सगळ्यांच्या हात वरती झाला पाहिजे.
चंद्रा आली, चंद्रा झोपून नागिन करायला लागली.
DJ Aaron.
पोरी ए डोरेमॉनला घ्या, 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 गाडी घ्या. हो, गादी पुढे घ्या, गादी पुढे घ्या.
त्याला पण घ्या.
बाहेर घ्या.
तिथं
वरती तटबंदी आहे ना, ती पहिल्याच दरवाजाला ढासळलेली आहे पावसामुळं, त्याच्यामुळं पूर्णपणे रस्ता बंद केलेला आहे 31 तारखेपर्यंत.
Okay okay.
तर आपण आता सध्या इथूनच माघारी जायचं.
त्याच्यामुळं आपण इथूनच किल्ला बघू आणि <laughs> खाली ओझरला जाऊ, लेण्याद्री आणि ओझर करू.
ओके, ठीक आहे.
वाघ येत तर फोटो नको काढू तू. ए या की रे इकडे सगळे अशी. ए म्हातारा राहिलं.
गड किल्ले बंद असल्यामुळं आम्हाला आता रिटर्न जावं लागतंय.
फोटोवर समाधान होईल ना,
पण आम्ही आता नुसतं फोटो काढून आता आम्ही घरी चाललोय.
बस.
परंतु आम्ही आता हा वेळ वाया घालवणार नाही. न वेळ वाया घालवता आम्ही आता गणपतीच्या मंदिर बघायला चाललोय. आमचे अतिश फोटोग्राफर खूप चांगलं काम करत आहेत
अरे बाप रे बाप रे बाप रे, धन्यवाद.
तरी त्यांना सगळ्यांनी ऑर्डर देऊ शकता प्रो
कसली
आणि हे नॅचरल व्ह्यू बघून खूप समाधानकारक आहे वातावरण इथलं.
वेडिंगच्या. परत हे लोहार, सुमित लोहार आहे ते,
हिरवगार वातावरण
और ये हमारे लोहार सर है, इनकी वजह से ये
हे कास्टिंग आहे ते. फोर्ट देखने को मिला हमको.
बाहर से फोर्ट देखने को मिला.
वो देखो, ये कुछ जलगाव हो गए, वो खिड़की से देख रहे. ए, ये वो कसा लागते ते.
विश्ल्याने हवा केली, विश्ल्याने कंपनीचं नाव हवा केली विश्ल्याने की मी बोलेन ब्लॉग मध्ये, आणि आता काय बोलायला तयार नाही.
नाही नाही, बोलत आता पण मी बोले नाही नाही, विषय लागायचा विषय नाही.
हा लाजतोय विश्ल्या.
चॉकलेट आहे विशाल आमचा.
आणखी तू दोन शब्द बोल की.
मी का शिवनेरी बंद असल्यामुळे प्लॅन आमचा कॅन्सल झालाय आणि आम्ही आता आलोय लेण्याद्रीला.
तर इथली पब्लिक बघून आम्हाला असं वाटतंय.
फुल सेफ्टी आदर बरं.
गुरु आणि चेला.
अरे
मी फोटो नव्हतो काढत, मी व्हिडिओ काढतोय.
अरे किधर तुम्हारा लाइन जा रहा है क्या?
ठीक आहे, तिकीट घेऊन जा.
काय विषय आनंद आनंद हा?
ते राईड्स वगैरे ते
काय हलका होणार नाही, चढा.
आमचा आनंद सगळे बघा, दाखवा.
It is Anand Dagade, it is the Anand Dagade उर्फ Tyson group checking.
टायसन ग्रुप. आनंद बस जरा वाईज बस. बस. टप्पा एक खांबा बिंबा.
ओके.
हात जातो.
ए वर बघा.
हॅशटॅग पिल्लू.
<laughs>
आपण लेण्याद्रीचं दर्शन घेऊन आता आपण ओझरला जाणार आहे. ओझरमधनं ओझरचं दर्शन घेऊन आम्ही कळंबला आमचे मित्र चेतन जाधव यांच्या घरी जेवणची पार्टी केलेली आहे. तिथं जेवण करून मग आमच्या नेहमीच्या रूटला आम्ही वापस कंपनीला जाणार आहे. ओके.
तात्या साहेब काढ का? चला तिकडं आता भेळची पार्टी चालू आहे. हे दयाला आता सवय लागेल, प्रॅक्टिस करतोय दया. नवरदेवाची भविष्याची तयारी.
आहे आहे वाघ आहे आहे आणले त्याला शिंदीने आणले कॅरेट.
ए रोजच्या पेक्षा चांगली झाली पाहिजे.
म्हणजे तुम्ही रोज करून खाताय?
नाही रे,
मग तुम्ही कसं काय म्हणताय रोज?
म्हणजे बनवते ती रोजची रे ते बाहेर. तो बघ कशी आहे ती.
टमाटामध्ये शेवटला टाकूया.
काय
हा याच्यातच टाकायचे. हळद नाही, ती मिरची पावडर आहे. हे टाकायचं का वरनं?
हा मग निंजा टेक्निक.
जावे तर तू डोळे उघड, डोळे उघड, डोळे उघड.
ह्याच्यात खाली माती आहे. टाका सगळं.
टाका टाका.
खाली माती आहे, थांब.
आला मिरची पण आहे त्याच्यात. कमी करायला पाहिजे होते.
चला टाका अजून पांगून टाका.
ए कालवा करू नका, प्रत्येकाला भेटेल, फक्त कालवा करू नका.
और जिस बारूद से बंदा करता है उसे बारूद कहते हैं. अरे एक शायरी सुना दो, नहीं सॉरी गाना.
आता रेंज आले.
थोड़ा बेस कमी कर, बेस. ईगो हट नहीं होना चाहिए किसी का, ये ध्यान में रखो. हेलो, एक गाना बोल रहा हूं मैं, ध्यान से सुनिए. बाद में क्वेश्चन आएंगे तो बोलना मत.
चेंडे का गाना सुना नहीं.
देवा तुझ्या दारी आलो, जिनके है चार दिन, बाकी सब बेकार दिन. चाहे जाए एक बार जो जाए, जवानी फिर ना आए, जवानी फिर ना आए. राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में दिल बिगड़े जो न घायल हुए, दिल का ये चकनाचूर हो गया, राजा को रानी को प्यार हो गया.
हॅलो, कुठं कुठं मित्र? आपल्या संघ आपले मित्र असतात, त्याच्यामध्ये एखादा तोतरा किंवा बोबडा बोलतो, तर तो ज्यावेळेस गाणं कशा अर्थानं म्हणतो किंवा कसा म्हणतो ते बोबडं गाणं ऐका. आई, एक मिनिट हा. लंगड मार, अरे सॉरी, गाणं आठवा ना, एक मिनिट हा, गाणं आठवा ना. नाही नाही नाही, गाणं आठवा ना.
ए शिवादाबाईन केले होतं गोल गोल पोल्या लगल्या, केले होतं गोल गोल पोल्या लगल्या. एक मिनिट. लंगड मारतय उड्यार दादा, लंगड मारतय उड्या, लंगड मारतय उड्यार दादा, लंगड मारतय उड्या. मोठी पोरं पोहायला गेली, बारका खातय बुड्या, आता बारका खातय बुड्या. दादा लंगड मारतय उड्या रे दादा, लंगड मारतय उड्या. आम्ही दोघं देवाला जाऊ, आपण दोघं देवाला जाऊ, नारळ फोडू गड्या, नारळ फोडू गड्या. ए लंगड मारतय उड्या रे दादा, लंगड मारतय उड्या. चक्कीवर दळायला गेलो, चक्कीवर दळायला गेलो, लाईट नाही गड्या, लाईट नाही गड्या. हे लंगड मारतय उड्या रे दादा, लंगड मारतय उड्या, लंगड मारतय उड्या रे दादा, लंगड मारतय उड्या.
Hello check. आने वाला पल जाने वाला है, हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल ये जो जाने वाला है. हो आने वाला पल जाने वाला है. एक बार यूं मिले मासूम सी कली, एक बार यूं मिले मासूम सी कली, खिलते हुए का खुशबास ले चली. आपकी फरमाइश पे सेंडे आ जाए. पाटिल का अभी होने वाला है भुसावल डांस और केले वाला डांस है, ध्यान से देखो.
नाही लगल्या इतना ताले तंतीन तुमच्या येणाले बा, नाही लगल्या इतना ताले तंतीन तुमच्या येणाले बा. हे असंच एकदा गाई चालायला गेलो लगल्या, हे गाई चालाया गेलो लगल्या, हे माझ्या वलवलती बसली गल्या, हे माझ्या वलवलती बसली गल्या.
ते गाई वलवा.
बोला की आता बोलत होते.
कदम कदम मिलाए जा, खुशी के गीत गाए जा.
आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जुबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई.
बस.
तड़पाएगी, मैं जागूंगा नींद में ना आएगी, छोड़ के ऐसे आलम जो तुम जाओगे, सच कहते हैं जान बहुत पछताओगे, परदेसी मेरे यारा. मुझे याद रखना कहीं भूल ना जाना, परदेसी परदेसी जाना नहीं तुझे
वाह, क्या दर्द है तेरी आवाज में.
कर जाऊंगा, मिलकर पाऊंगा.
अरे गाणं माझ्या पुढच्या.
सच कहते हैं दुनिया वाले प्यार न कर, प्यार तो है एक रोग बुरा, इस रोग से डर, परदेसी मेरे यारा लौट के आना, तुम याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं
आता बाबा एवढं लवकर.
छोड़ के, छोड़ के. सजी सुर्ख डोरे चांदनी दुल्हन, ज़मीं पे
फलक
पे घड़ी आ गई है.
सगळ्यांनी व्यवस्थित उतरा,
ब्रेक के बाद.